सुभाष पेडणेकर यांनी कागदी लगद्यापासून साकारली इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती. श्रीवर्धन तालुक्यातील वडवली येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार संभा पेडणेकर यांचे सुपुत्र सुभाष (नाना) पेडणेकर यांनी कागदी लगदा आणि शाडूच्या मातीपासून अतिशय हलकी, सुंदर व आकर्षक बाप्पाची मूर्ती तयार केली आहे. पेडणेकर यांनी पर्यावरणाला पूरक आणि अगदी सहज पाण्यात विरघळेल अशी कागदी लगदा आणि शाडूच्या मातीपासून इको फ्रेंडली मूर्ती बनवली आहे. ही मूर्ती पाहण्यासाठी एकच गर्दी होत आहे.
पर्यावरणपूरक गणेश मूर्ती. ही मूर्ती बनवण्यासाठी शाडू माती आणि कागदाचा लगदा, व्हाईटनर पावडर, गोंद हे सगळे मिश्रण मिश्रण करून ही मूर्ती तयार केली. पर्यावरणपूरक ही मूर्ती तयार केलेली आहे. ही मूर्ती पाण्यामध्ये सहजरित्या विरघळते आणि ही मूर्ती उचल उचलण्यासाठी सुद्धा हलकी आहे, वजनाने हलकी आहे ती मूर्ती. आणि शाडू शाडूच्या मातीपासून आणि कागदाच्या लगद्यापासून ही मूर्ती बनवलेली आहे.